जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण ब्रह्मपावननिरूपण समास पाहत आहे. या समासात ब्रह्माबद्दल समर्थ आपल्याशी बोलत आहेत, ब्रह्म समजावून देत आहेत. त्यांना हे सांगायचं आहे की ते एकमेव शाश्वत तत्व आहे, त्याला जाणून घेणं गरजेचं आहे. ते सांगत असताना जे अशाश्वत आहे त्याचं अशाश्वतपण समर्थ आपल्याला पटवून देतात. जे कायम टिकणारं आहे असं ब्रह्म, आता ते जर जाणायचं असेल तर अशाश्वतता बाजूला ठेवावीच लागते. जे जे अनुभवाला येतं ते ते अशाश्वत ठरतं, हे काल आपण पाहिलं. सगुणाबद्दल विधान करताना समर्थ काल म्हणाले, आदी अंती ब्रह्मनिर्गुण तेची शाश्वताची खूण, येर पंचभौतिक सगुण नाशवंत. जे पंचभूतात्मक सगुण आहे त्याला नाश आहे, निर्गुण मात्र आदी अंती शाश्वतच राहतं. गंमत अशी आहे की या पंचभूतांची उत्पत्तीसुद्धा निर्गुणातूनच झालेली असल्यामुळं ब्रह्म हे पंचमहाभूतांमध्ये सुद्धा आहे, पण पंचमहाभूतांचं अस्तित्व शाश्वत म्हणता येत नाही, त्यात बदल आहे. त्यामुळंच त्या पंचमहाभूतांमुळे निर्माण झालेलं सगुण यातही बदल आलाच. शाश्वतता सांगण्यासाठी काल समर्थांनी सगुणाचा दाखला दिला. त्यामुळं कालच्या निरूपणात आपण एक मुद्दा पाहिला की सगुणाला कमी लेखण्यासाठी समर्थ असं बोलत नाहीत, त्यांनी फक्त ब्रह्माचं महत्त्व सांगितलेलं आहे. सगुणसुद्धा कालांतरानं ब्रह्मरूप होतं, पण साधक जेव्हा ब्रह्माशी तदाकार होतो तेव्हा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगु निश्चित जाण माझा, असं जरी भगवंत म्हणत असले तरी या अवस्थेपर्यंत आल्याशिवाय हे घडत नाही. जो साधक निर्गुण ब्रह्माशी तदाकार होतो त्याला सर्व सृष्टीच ब्रह्मरूप दिसते. त्याच्या दृष्टीनं सगुण आणि निर्गुण हा भेदच राहत नाही. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे असं त्याचं होऊन जातं. पण समर्थ इथं त्या अवस्थेबद्दल सांगत नाहीत. समर्थांना ब्रह्माचं शाश्वतत्व सांगायचं असल्यामुळं त्या व्यतिरिक्त जे आहे सगुण ते अशाश्वत आहे, एवढाच मुद्दा त्यांचा आहे.
याच सगुणाचा आधार घेऊन त्या ब्रह्मापर्यंत पोहोचता येतं हेही समर्थांनीच सांगितलेलं आहे. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारा सार विचारे संत संगे. पण इथे मात्र ते म्हणतात की जे सगुण आहे ते नाशवंत आहे. हा एक प्रकारचा बोध आहे, ही एक प्रकारची शिकवण आहे. सगुण भक्ती जरी केली तरी तेच सर्वस्व हे न मानता त्यातील आत्मतत्वाला जाणणं गरजेचं आहे. ज्या रामाची आपण पूजा करतो तो राम आपल्याच अंतरामध्ये स्थित आहे या जाणीवेनं ती पूजा घडली पाहिजे. सगुणाची पूजा कदापि सोडू नये, पण त्यात असलेला निर्गुणाचा बोध म्हणजेच निर्गुणाची जाणीवसुद्धा सोडू नये. कारण त्या सगुणाला अंत निश्चित आहे, पण आत्मतत्वाला अंत नाही. त्या सगुणामध्ये जो आत्मतत्व पाहतो तो आत्मतत्वाच्या अभ्यासाने आत्मरूपच होऊन जातो. मग जिथे देहबुद्धीच उरत नाही तिथे सगुण निर्गुण भेद तरी कसा राहणार? भेद आहे म्हणून निर्गुणाचं शाश्वत असणं हे सगुण अशाश्वत आहे सांगून ठसवावं लागतं. नेमकं तेच समर्थ इथे करत आहेत. त्यामुळं दासबोध जर वरवर पाहिला तर बऱ्याच ठिकाणी विपर्यास करता येईल, तसा तो करू नये. समर्थ म्हणतायत ना, आदी अंती ब्रह्मनिर्गुण तेची शाश्वताची खूण, येर पंचभौतिक सगुण नाशवंत, तर मग पूजा करण्यात काय अर्थ आहे? हा विपर्यास करू नये. काय सांगण्यासाठी समर्थ कशाचा दाखला देतात हे बघणं महत्त्वाचं आहे. आता समर्थांनी रूप आणि नामाला भ्रम म्हटलेलं आहे. ते तसं का म्हणतात हे आपण पाहूया. जे जे रूप आणि नाम तो तो अवघाच भ्रम, नामरूपातीत वर्म अनुभवे जाणावे. इथे शाश्वत काय आहे? जे नामरूपातीत आहे ते शाश्वत आहे हे समर्थांना मांडायचं आहे. निर्गुणाला रूप देता येत नाही. कोणतंही एक रूप जर निर्गुणाचं ठरलं तर ते निर्गुण राहणारच नाही. निर्गुण हे गुणातीत असल्यामुळं रूपामध्ये ते बांधता येत नाही. आता जे रूपामध्ये बांधता येत नाही त्याला नाम तरी कसं असणार? त्यामुळं नामसुद्धा निर्गुणाला बांधू शकत नाही. आता अर्थातच इथे समर्थ बाह्य नामाबद्दल बोलत आहेत आणि बाह्य रूपाबद्दल बोलत आहेत. जसं की रामाचं रूप दिसलं आणि त्याला राम असं नाव आपण दिलं, तर रूप आणि नाम या दोन्ही गोष्टी निर्गुणाला लागू पडत नसल्यामुळं त्या भ्रम ठरतात असं समर्थ सांगत आहेत.
आता पहा, जे स्वतः जय जय रघुवीर समर्थ अशी घोषणा देतात, रामनामाचा प्रसार करतात, रामाची उपासना करतात, वाढवतात, करायला सांगतात, मारुतीची मंदिरे बांधतात आणि मारुतीची उपासनासुद्धा वाढवतात, ते नाम आणि रूप भ्रम आहे असं म्हणत आहेत. त्यामुळं त्यांचा उद्देश आणि त्यांच्या या वाक्यातील सूक्ष्मता समजून घेणं गरजेचं आहे. रूप आणि नाम या दोन्हीही गोष्टी जेव्हा साधक अनुभवतो तेव्हा साधक देहभावावरती असतो. असं पहा, आपण एखाद्या व्यक्तीला ओळखतो, ओळख निघाली की आपण त्याच्या नावानं त्याला हाक मारतो. त्याला त्याचं नाव माहीत असतं म्हणून तो त्या नामाला प्रतिसाद देतो. हे केव्हा घडून येतं? जेव्हा आपण द्वैतामध्ये असतो तेव्हाच. आपल्या स्वतःच्या नावानं आपण आपल्या स्वतःलाच कधी हाक मारली आहे का? आठवून पहा, कदापि नाही. आपण असं करतच नाही. का बरं आपण आपल्या स्वतःला आपल्याच नावानं हाक मारत नाही? कारण आपली आपल्या नावासहित आपल्याशी असलेली जाणीव आपल्यापाशी घट्टच आहे. त्याला पुन्हा नामाची आणि रूपाची गरज लागत नाही. जसं आपण आपल्याच नावानं आपल्याला हाक मारत नाही, तसं आपण आहोत हे तपासून घेण्यासाठी आपण आरशात पाहत नाही. समर्थ हेच आपल्याला सांगत आहेत. जे निर्गुण आहे त्याला नाम आणि रूपाची गरजच असत नाही. ते नाम रूपातीत आहे. शुद्ध जाणीव स्वरूप, शुद्ध अस्तित्व मात्र आहे. आपल्याला दिलेलं नाव सुद्धा पहा, कुणीतरी ते आपल्याला दिलेलं आहे आणि मग ती आपली ओळख झालेली आहे. आपण जन्मल्या जन्मल्या जर जंगलातच पडलेलो असतो तर आपल्याला नाव कुणी दिलं असतं? आपल्याला जे नाव दिलं ते आपण कुणापासून तरी वेगळे आहोत या भावनेनंच दिलं ना. जी कुठली मावशी, आत्या, आई वडील आपल्याला पाळण्यात ठेवतात ते स्वतःला कुठे पाळण्यात ठेवतात? हा जीव माझ्यापासून वेगळा आहे हे द्वैत तिथे आहे. मग त्याला आपण अमुक अमुक नाव देऊ असा विचार येतो आणि मग त्याच्या ओळखीसाठी त्याला नाव दिलं जातं. हे जे नाम आहे ते नाम निर्गुणाला लागत नाही असं समर्थांना सांगायचं आहे. म्हणूनच जेव्हा ते नाम आणि रूप हा अवघा भ्रम आहे असं म्हणतात तेव्हा ते बाह्य रूपाबद्दल आणि बाह्य नामाबद्दल बोलत आहेत.
जो आत आहे तो तर सारखाच आहे. जो माझ्या आईवडिलांमध्ये आहे तोच रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या माणसामध्येही आहे, तोच रस्त्यावरच्या कुत्र्यामध्ये पण आहे, माशीमध्ये पण आहे, चराचरात आहे आणि तोच माझ्यामध्येही आहे. पण प्रत्येकाला त्याची त्याची जाणीव वेगवेगळी आहे देहबुद्धीच्या अंगानं. त्याला हे माहीतच नाही की जे निर्गुण निराकार तत्व आहे तेच त्याच्या अंतरात स्थित आहे. छोटीशी असते मुंगी, तिचा देह तिची ती चालवते. हत्ती अजस्त्र असतो, हत्तीचा देहसुद्धा त्याचा तो चालवतो. चालवणारा मात्र मुंगीमध्येही तोच आहे जो हत्तीमध्ये आहे. अशी आत्मतत्वाची सर्व व्यापकता आहे. असं हे सर्व व्यापक असलेलं आत्मतत्व नामरूपाच्या पलीकडे आहे. त्याला नामरूप आपण भेदामुळं देतो हे समर्थ सांगतायत. जे जे रूप आणि नाम तो तो अवघाच भ्रम, नामरूपातीत वर्म. मग समर्थ म्हणतात अनुभवे जाणावे. कशासाठी अनुभवे जाणावे? कारण अनुभवानच आपण ते ओळखून आहोत. कसं ते पहा. मगाशी पाहिलं की मुंगी एवढीशी असते, हत्ती अजस्त्र असतो. आता हे विधान तरी बरोबर आहे का? मुळीच नाही. कारण मुंगीच्या ठिकाणी जाऊन आपण स्वतःला ठेवलं तर कळेल की आपल्याला जसा आपला देह वाटतो तसाच मुंगीला तिचा देह वाटतो, तसंच हत्तीचा आहे. त्यामुळं आपल्या दृष्टीनं हत्ती अजस्त्र आहे, मोठा आहे, अवाढव्य आहे. हत्तीच्या दृष्टीनं मात्र दुसरा हत्ती त्याच्यासारखाच आहे. म्हणजेच काय, ज्याची त्याची जाणीव ज्याच्या त्याच्या पाशी आहे. ही जाणीव ओळखणं गरजेचं आहे, त्या जाणीवेचा अनुभव घेणं गरजेचं आहे. तर नामरूपातीत असलेलं आपलं अस्तित्व आपल्या लक्षात येईल. आपण देहाच्या जाणीवेमध्ये अडकलेलो आहे, प्रत्यक्षात जाणीव देहाच्या पलीकडे आहे. gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे देहाला सुख झालं तर मी सुखी, देहाला दुःख झालं तर मी दुःखी, असा आपला सुखदुःखाचा भ्रम आहे. समर्थ म्हणतायत ज्याला नाम नाही रूप नाही अशी गोष्ट अनुभवानं ओळखावी. हे अनुभवानं जाणावं की आपण देहाच्या पलीकडे आहोत. सर्व पद्धतीची रूपे आणि सर्व प्रकारची नामे हा व्यवहार झाला. त्या रूपाचा जे अधिष्ठान आहे ते तत्व मात्र निर्गुण राहतं हे समर्थ आपल्याला सांगतायत.
gondavalekar maharaj जेव्हा नामाबद्दल बोलतात तेव्हा मात्र ते या शुद्ध अस्तित्वाबद्दल, या शुद्ध जाणीवेबद्दलच बोलतात. नामश्रेष्ठ की रूपश्रेष्ठ याविषयी त्यांचा संवाद झालेला आहे, ज्याचा उल्लेख त्यांच्या चरित्रात येतो. तो संवाद जरूर पाहावा. त्या संवादात शेवटी श्री महाराज म्हणतात की माणसे निरनिराळी असली तरी माणूस पण समान आहे. तसंच भगवंताचं नाम हे अस्तित्व रूपानं सारखंच आहे, तेच ब्रह्म आहे. त्यामुळं समर्थ इथं जे नामरूप म्हणतात ते बाह्य नामरूप आहे, तर gondavalekar maharaj ज्याला नाम म्हणतात ते नाम म्हणजे ब्रह्मच आहे, भगवंतच आहे. पण आपल्यापाशी आपला देहभाव असतो. आपण ब्रह्मरूप असलेल्या नामाच्या अवस्थेपर्यंत पोचलेलो नसतो, म्हणून सद्गुरूंनी दिलेलं नाम आपल्याला घ्यावं लागतं. जसं सद्गुरूंनी ध्यानाची साधना दिली तर ध्यानाला बसावं लागतं. त्यावेळी सद्गुरूंनाच असं सांगू नये की अहो, ध्यानाच्या पलीकडे निर्गुण परमात्मा आहे, ध्यानाला बसून कसा तो मिळेल? निर्गुण परमात्मा जरी साधनांच्या नामरूपाच्या पलीकडे असला तरी आपण देहभावावरती असल्यामुळं आपल्याला साधन करावं लागतं. म्हणूनच समर्थ जेव्हा नाम आणि रूप हा भ्रम आहे असं म्हणतात तेव्हा त्यांना नामरूपाच्या पलीकडे असलेलं निर्गुण तत्व सांगायचं आहे, याकरिता ते तसं म्हणत आहेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. अशावेळी ते बाह्य रूपाला आणि बाह्य नामाला भ्रम म्हणतात, जे रूप आणि नाम द्वैतामधून प्रचितीला येतं. भगवंत अद्वैत स्थितीत प्रचितीला येतो, त्यामुळंच नामरूपातीत असलेलं निर्गुण तत्व अनुभवानं जाणावं असं ते पुढं म्हणतात. हीच गोष्ट आणखी ठसावी म्हणून पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ म्हणतात, पंचभूते आणि त्रिगुण ऐशी अष्टधा प्रकृती जाण, अष्टधा प्रकृतीचं नामाभिधान दृश्य ऐसे, ते हे दृश्य नाशिवंत ऐसे वेदश्रुती बोलत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. अर्थ अगदी उघड आहे, स्पष्ट आहे. जे जे अष्टधा प्रकृतीमध्ये येतं त्यालाच नाम देण्याचं प्रयोजन, तेच दृश्य. मगाशी आपण नाही का लहान बाळाचं उदाहरण पाहिलं. इतरांच्या दृष्टीनं बाळ दृश्य आहे म्हणून बाळाला नाव दिलं गेलं. तसंच अखिल सृष्टीचं आहे. सर्व सृष्टी हे ब्रह्मांड पंचमहाभूतांनी आणि त्रिगुणांनी बनलेलं आहे, त्यामुळे ते अष्टधा प्रकृतीतच येतं.
त्याला नाम दिलं जाईल, पण ही अष्टधा प्रकृती आणि हे सर्व दृश्य नाशिवंत आहे असं वेद सांगतात. समर्थ म्हणतायत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. जे ज्ञानी असतात ते मात्र निर्गुणाला जाणून असतात. या सर्व अष्टधा प्रकृतीच्या मुळाशी जे ब्रह्मतत्व आहे त्याला ते ओळखून असतात. ज्या तत्वाला जाणावे असा उपदेश ते आधी करतात, नामरूपातीत वर्म अनुभवे जाणावे, त्याच तत्वाला ज्ञानी जाणून असतात असं विधान ते आत्ता करतात. निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. याच आत्मतत्वाबद्दल, ब्रह्माबद्दल जसं भगवंत गीतेच्या दुसऱ्या अध्यायात नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः असं म्हणतात, तसंच समर्थही पुढे म्हणत आहेत. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, जे कालविता कालवेना आपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्मते, ज्यासी वर्णची नसे, जे सर्वाहुनी अनारिसे, परंतु असतची असे सर्व काळ. सर्व काळ सदा सदोदित असलेला असं हे ब्रह्म, त्याला दृश्याचे कोणतेही नियम लागू होत नाहीत, हा मुख्य मुद्दा समर्थांनी मांडला. शुद्ध जी जाणीव आहे, शुद्ध जे अस्तित्व मात्र आहे, त्याला वर्ण कसा असणार आणि त्याला नाश तरी कसा असणार? ज्याला उगम आहे त्याला नाश आहे, अस्तित्व मात्र आहेच आहे. जेव्हा काही नव्हतं तेव्हा काही नव्हतं हे सुद्धा होतंच, त्यामुळं असणे पण कुठेही जात नाही. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. दिसेना तरी काय झाले, परंतु सर्वत्र संचले, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे. ते डोळ्याला दिसत नाही, जाणीव डोळ्याला दिसणार कशी? जसं आपण मगाशी पाहिलं की मुंगीचा असले पण मुंगीला जाणवतं, हत्तीचा असले पण हत्तीला जाणवतं, तसंच माझं असले पण मला जाणवत आहे. जरी देहाला मरण आलं किंवा हत्तीचा देह गेला तरी अस्तित्वाची जाणीव तशीच राहते. मुंगी गेली म्हणून जाणीव कुठे जात नाही, असणेपणाची जाणीव तशीच राहते, पण ती डोळ्याला दिसत नाही. आपल्याला जर कुणी असं सांगितलं की तू आहेस असं तुला वाटतं, हे तुझं वाटणं मला दाखव बरं, तर ते कसं दाखवता येईल? तो अनुभवण्याचाच विषय आहे. म्हणून तर समर्थ मगाशी म्हणाले, नामरूपातीत वर्म अनुभवे जाणावे.
असं हे ब्रह्मरूप असूनही दिसत मात्र नाही. सर्वत्र साठलेलं आहे, सर्वत्र कोंदाटलेलं आहे, जिकडे तिकडे तेच भरून आहे, पण दिसत नाही. दृष्टीस लागली सवे, जे दिसेल तेची पहावे, परंतु गुज ते जाणावे गौप्य आहे. समर्थ काय म्हणतायत पहा, आपल्या नजरेला दृष्टीला सवय आहे की जे आपल्याला दिसतं तेच पाहतो आपण आणि खरं मानतो. खरी गोष्ट मात्र ही जाणीव आहे, जी डोळ्याला दिसत नाही, इंद्रियांच्या अनुभवाला येत नाही. त्या जाणीवेशी समरसून जाणं याशिवाय दुसरा कोणता उपाय नाही. समर्थ म्हणतायत हे गुपित जाणून घ्यावं. हे जर आपण जाणून घेतलं नाही तर जसं डोळ्याला जे दिसेल तेच खरं मानलं जातं अशा तऱ्हेनं दृष्टीत आपण अडकतो, तसंच दृश्याच्या अनुभवांमध्ये आपण अडकून जाऊ. त्या दृश्याच्या किंवा अनुभवाच्या बुडाशी असलेलं ब्रह्म मात्र लांबच राहील. प्रगट ते जाणावे असार आणि गुप्त ते जाणावे सार, सद्गुरुमुखे हा विचार उमजो लागे. दरवेळी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल निरूपण करून समर्थ सद्गुरूंकडेच येतात, कारण त्यांच्याशिवाय परमार्थात पर्याय नाही, अनुभव नाही, काहीच नाही. समर्थ म्हणतायत प्रगट जे आहे ते असार आहे आणि गुप्त जे आहे ते सार रूप आहे. याचाच अर्थ आपण मगाशी पाहिलं तसं जे अनुभवाला येतं, जे दृश्य याच्या सदरात मोडतं ते सगळं असार आहे, कारण अर्थातच तिथे प्रकृतीचा वास आहे. अष्टधा प्रकृती जिथे येते तिथे बदल निश्चित आहे, तिथे शाश्वतता कशी असणार? गुप्त मात्र त्याचं मूळ आहे, कारण त्याच्या आधारावरतीच ती कार्य करते आणि हे जे गुप्तपण आहे ते सगळं सार आहे. म्हणजेच आपला आत्मा, म्हणजेच ब्रह्मतत्व, म्हणजेच खरा देव. समर्थ म्हणतायत हा विचार मात्र सद्गुरूंकडूनच कळतो, सद्गुरूंकडूनच ऐकला जातो आणि सद्गुरू कृपेनच त्याचा अनुभव येतो. कारण शिष्याला जेव्हा या ब्रह्मतत्वाचा उपदेश सद्गुरू करतात तेव्हा ते अनुभवून तो उपदेश करत असतात. ते या ब्रह्माला जाणलेले असतात, त्यामुळेच ती गुरुपरिचिती असते.
साहजिकच शिष्य मग त्या अनुभवाच्या प्राप्तीसाठीचा मार्ग विचारतो आणि मग सद्गुरू साधना देतात. सद्गुरुपदिष्ट साधना आणि पर्यायानं होणारी गुरुकृपा याच मार्गे हे सार जाणता येतं, ब्रह्म जाणता येतं. प्रगट ते जाणावे असार आणि गुप्त ते जाणावे सार, सद्गुरुमुखे हा विचार उमजो लागे. समर्थ पुढे या विषयाचा विस्तार कसा करतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.